श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे एक एप्रिलचे प्रवचन संगतीचे जीवनात अतिशय महत्व आहे आयुष्यात संगतीला फार महत्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा नकळत होत असतो संत संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्व पुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो काही लोकांनी आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने आला सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले संगतीची दुसरी गंमत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्यापुढे आपले कर्तृत्व लोप पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कोणी वकील झाले तर कोणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्याने इथल्या मुलींशी लग्ने केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलीड बाई झाली डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरेट झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही येतात तर परिणाम किती होत पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो विढी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तिथेच बसावे लागते

समर्थांकडे कुणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची झोळी घेतो तूही घे दोघेही भिक्षा मागून आणो आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घाले अन्नानुसार वासना बनते म्हणून संता घरचे अन्न मागून घेऊन खावे संताची देहाने संगती लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच काम कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सानिध्यात कितीसे राहता येणार मग देह संगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्वकाळ लाभण्यासारखी उत्तम सत्संगत होय श्रीराम समर्थ परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते श्री सद्गुरू ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ